वडिलांनी केला मुलीचा व प्रियकराचा खून, दुहेरी हत्याकांडामुळे उमरी हादरले. प्रेम प्रकरणात मुलीच्या वडिलांनी मुलीचा व प्रियकराचा खून करून प्रेत एका विहिरीत टाकल्याची धक्कादायक घटना बोरजणी येथे सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. उमरी तालुक्यातील बोरजणी येथे लखन बालाजी भंडारे वय सत्तावीस वर्ष व संजीवनी सुरेश कांबळे वय सतरा वर्ष या दोघांमध्ये प्रेम संबंध होते. पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी गोळेगाव येथे दोघे एकत्र असताना घरच्यांच्या नजरेस पडले. त्यावेळी मुलीच्या नातेवाईकांनी लखनला पकडून ठेवले व मुलीच्या वडिलांना बोलावून घेतले. संतापलेल्या मुलीच्या वडिलांनी रागाच्या भरात दोघांचेही हातपाय बांधून कारला बोरजणी शिवारातील एका विहिरीमध्ये फेकून दिले. सदरील घटना ही पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतांमध्ये लखन बालाजी भंडारे वय सतरा वर्ष राहणार बोरजुणी व संजीवनी सुधाकर कमडे वय सतरा वर्ष राहणार गोळेगाव यांचा समावेश आहे. संजीवनी ही विवाहित असून प्रियकर हा अविवाहित असल्याचं बोललं जात आहे. आरोपी मारुती लक्ष्मण सुरणे राहणार गोळेगाव याने खून करून उमरी पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सायंकाळी सातच्या सुमारास युवक युवतीचे प्रेत विहिरीतून बाहेर काढले. या प्रकरणाची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील,
उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी?
या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अंकुश माने यांनी पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीसह तिघांना अटक केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या दुहेरी खुनामुळे गोळेगाव, करकाळा व बोरजुन्नी परिसरात भीतीचे व तणावाचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.